आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त विकास ढाकणे यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी पुणे स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी IAS Manisha Avhale यांची उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त पदावर नियुक्ती झाली आहे. 2018मध्ये आव्हाळे या देशात 33व्या क्रमांकाने UPSC परीक्षा उत्तीर्ण झाल्या आहेत. 8 जानेवारी रोजी विकास ढाकणे यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सहसचिव म्हणून नियुक्ती झाल्यावर 16 जानेवारीपर्यंत महानगरपालिकेत नवीन आयुक्तांची नेमणूक झाली नव्हती. शेवटी IAS Manisha Avhale यांची नियुक्ती जाहीर झाली आहे. 1996 साली महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून प्रथमच महिला अधिकारी आयुक्त पदावर विराजमान होणार आहेत. आज त्यांनी उल्हासनगर महानगरपालिकेत येऊन आपला पदभार स्वीकारला आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.